रामकृष्ण हरी. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करतो. आज बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन 17/11/2000. खरंच अण्णा आज भाग्याचा दिवस आहे. दादांनी मेळाव्याची तारीख मला तर वाटतं विचार करूनच ठरवली आहे. त्यांची तारीख डोक्यात असते, कॅलेंडरच डोक्यात असतं, किंबहुना तालुका राज्य डोक्यात असतं. त्यांनी दिलेली तारीख मी विचार करतो 17 तारीख का दिली. रात्री लक्षात आलं की उद्या तर हिंदू हृदय सम्राटांचा स्मृती दिन आहे. बाळासाहेब ठाकरेंनाही वंदन करतो. आमच्या विभागाचं नवे नवे तर तालुक्याला दिशा देणारे 3 नेतृत्व आपल्या विभागात आहे. त्यामध्ये आमचे काका स्वर्गीय मधुकरराव काशीद असतील, आमचे चुलते स्वर्गीय रामदास चव्हाण असतील, आमचे मामा स्वर्गीय बजरंग शेठ घोगरे असतील. तिघांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. उपस्थित सर्व भगिनींना ह्या छोट्या भावाचा नमस्कार, सर्व बंधुराजांना नमस्कार. आज या अत्यंत बिझी शेड्यूलमध्ये कांदा लागवड, दादा आमच्या विभागातलं कांदा आणि टोमॅटो हे दोन महत्त्वाचे पिकं, त्यातला आज कांदा पीक लागवड सुरू आहे. तरी एवढ्या महिला भगिनी उपस्थित राहिल्या. काहींनी दुपारी 2 नंतरचं शेड्यूल केलं लागवडीचं. संध्याकाळी थोडीशी वाघाची भीती असते म्हणून मेळावा आपण दुपारी घेतला, परंतु ते बिझी शेड्यूल सोडून सर्व महिला उपस्थित राहिल्या. अनेक आमचे पुरुष बांधव, मित्रमंडळी, आमचे मार्गदर्शक उपस्थित राहिले. सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विभागातल्या समस्या फार छोटे छोटे आहेत. दादा तुमच्या माध्यमातून 14 ते 19 अनेक रस्ते झाले, स्टार झाले, जिथे आम्हाला कधी माहिती नव्हतं ते रस्ते झाले, परंतु ते रस्ते आता परत दुरुस्तीची गरज निर्माण झाली. मध्यंतरी 5 वर्ष आपली वाया गेली, तालुक्याची वाया गेली, ते सर्व रस्ते दुरुस्त करायचे. आमच्या तरुणांना खरं तर फार मोठी शेती नाही आपल्याकडे. आमच्या विभागामध्ये 2 एकर, 1.5 एकर, अर्धा एकर एक जोडधंदा म्हणून तरुणांना काहीतरी हाताला रोजगार हवा आहे. मग अशी भगतताईंनी सांगितलं, महिला ग्रामसंघाच्या म्हणून तालुक्याच्या परत प्रधान ग्रामसंघाच्या सचिव आहेत त्या, त्यांना बोलताना भरून आलं होतं. कारणही तसंच आहे. काल जेव्हा त्यांनी त्यांच्या घरी गेलो विचारपूस करायला, समस्या ऐकून घ्यायला, दोन समस्या सांगितल्या. साधा एक ग्रामसंघाकडे झेरॉक्स मशीन नाही ताई बोलल्या. ते झेरॉक्स संध्याताई झेरॉक्स काढण्यासाठी महिलांना कुठेतरी बाहेरगावी म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं, मेन ठिकाणी जावं लागतं, अनेक छोट्या छोट्या गोष्टीमुळे ते अडकून पडतं. आणि दुसरी गोष्ट, हक्काचं ऑफिस च्या ग्रामसंघांना, बचत गटांना हक्काचे ऑफिस पाहिजेत. संगीताताई तुम्ही सभापती झालात, त्यांना म्हटलं दादांच्या माध्यमातून आपण दोन्ही समस्या पूर्ण करू. आणि नाही जर काही सरकारी माध्यमातून उपलब्ध झालं तर एक खिसा दादांचा असेल तर दुसरा खिसा माझा असेल. भगवंताने खूप दिलंय, दादांनाही दिलंय, सर्वांनाच दिलंय, फक्त त्याचा वापर कसा करायचा हे प्रत्येकाच्या मनावर असतं. प्रत्येकाची नीतिमत्ता काय असते. उपस्थित मान्यवरांचं नाव घ्यायचं राहिलं, कारण अण्णा माझा भाषणाचा पिंड नाहीये, त्याच्यामुळे थोडंसं पुढे मागं होतंय. सर्व मान्यवर एवढे लांबून तालुकास्तरीय बाबूभाऊ असतील, अण्णा तुम्ही असाल, सर्वच माझ्यावर प्रेम करणारे उपस्थित राहिला, तुमचाही आभार व्यक्त करतो. शरददादा तर मोठे भाऊच आहेत, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण चाललोय. आमच्या तरुणांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. मग अनेक पतसंस्था आहेत, आपली कुलस्वामी त्यात अग्रगण्य आहे, विशाल जुन्नर सारखी पतसंस्था असेल, महात्मा फुले असेल, इतर छोट्या छोट्या पतसंस्था, आमचे संत ज्ञानेश्वर असेल, तरुणांना स्वयंरोजगार उपलब्ध झाला पाहिजे. माझ्या मते शेतकरी नुसते शेतीवर अवलंबून न राहता त्यांनी स्वतःचा काहीतरी छोटासा साईड बिझनेस केला पाहिजे. तर अशा हे स्वयंरोजगार आपल्याला निर्माण करायचे. आता तुम्ही राज्यात आहात, केंद्रात आहात, तुमच्या माध्यमातून या सर्व योजना मला मार्गी लावायच्या. महिला आहेत, महिला खरंच कष्टाळू, पुरुषांपेक्षा 3 पट कष्ट करतात. संध्याताई, स्वातीताई कडकडून बोलल्या. स्वातीताईच्या घरी गेलो तर कायम त्यांचा पदर कमरेला खोचलेला असतो, कधी स्वस्त बसलेला मला दिसला नाही. संतोषराव आणि आम्ही त्यांच्या घरी गेलो तर एवढ्या सगळ्या गडबडीतून त्यांनी काहीतरी खायला करून द्यावं, काहीतरी चहा पण करावा. खरंच महिला खूप कष्टाळू. अशा महिलांसाठी जी महिला अख्खं कुटुंब चालवतं, किंबहुना कुटुंब एकत्र बांधून ठेवतं, कुटुंबाला आकार देतं, लहान मुलांना शिस्त लावणं, पुरुष करतो कष्ट, परंतु थोडंसं कर्तव्य कठोर असतो, तसं स्त्रीला नाही राहत. स्त्री सर्व बाजूने हळूवार असते, परंतु मनाने मात्र खूप कणखर असते. अशा स्त्रीसाठी, अशा महिलांसाठी काहीतरी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. मग बचत गट सक्षमीकरण करणं, ताईंनी सांगितलेलं ग्रामसंघ सक्षम करणं, अनेक लघुउद्योग निर्माण करणं, गृहउद्योग निर्माण करणं, ही खरी एका झेडपी सदस्याची कामगिरी असते. त्या महिलांना त्यांच्या पायावर पुरुषांच्या आधाराशिवाय उभं करणं ही थोडीशी एक गरज आमच्या मतदारसंघात आहे. शेतीप्रधान मतदारसंघ आहे आपला. दादा, तुम्ही एक कल्पना मांडली होती, सोयाबीनचं खरेदी केंद्र, ती प्रत्यक्षात उतरले. तुम्ही पुण्याला अजितदादांसमोर प्रेझेंटेशन केलं, भले श्रेय कुणाला घ्यायचं ते घेऊ द्या, कारखान्याच्या मोळी टाकण्याच्या कार्यक्रमात तुम्ही ते सगळं व्यवस्थित मांडलं, परंतु तुम्ही जी दुसरी कंपनी बोलवली होती सेपरेट आउट करण्यासाठी सोयाबीन, ती एक संकल्पना आहे. शेतकरी पिकवतो चांगलं, परंतु त्याला विकताना थोडंसं कुठेतरी कमी पडतो. शेतकरी सोयाबीन पिकवलं, जुन्नरला घेऊन गेला, सॅम्पल घेऊन जातो आपण, मामा 1 किलो सॅम्पल घेऊन जातो, व्यापारी सांगतो हा अच्छा है लेके आओ, 35 रुपये लिखेंगे आपण, 35 रुपये लिहू. पण तिथं घेऊन गेल्यावर अरे याच्यात तर लय माती आहे, तू काल वेगळंच दाखवलं होतं, आज काय घेऊन आला, हे लय वल्लय, हे 30 रुपयाच्या वर 30 रुपये पण तुझे माझे संबंध आहे म्हणून देतोय, नाही तर 25 रुपयाच्या वर कोणी घेतलं नसतं. तिथं आपला पर्याय नसतो, आपल्याला आहे त्या किमतीत, मागेल त्या किमतीत त्याला देऊन परत यावं लागतं. दादा, ही गोष्ट आपल्याला थोडीशी बदलायची आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून सहकारातून एक सॉर्टिंग मशीन घेणं, मॉइश्चर कंट्रोल करणं, 5 किलो 10 किलो पॅकिंग करणं, ते डायरेक्ट शेतकरी टू ग्राहक, शेतकरी टू डी मार्ट सारख्या मोठ्या मोठ्या व्यापारी संकुलांना देणं. 2 रुपये किलो मागे वाढले ना मामा, तुम्हाला तर वाटतं खूप पैसे वाढतात. शेतकऱ्यांच्या मालाचं योग्य मोल करण्यासाठी सहकार्य करणं, ह्या गोष्टी थोड्याशा महत्त्वाच्या आहेत, त्या आपल्याला करायच्या आहेत. पाणंद रस्ते करायचे, आरोग्य सुविधा, मगाशी वाघ साहेबांनी सांगितलं, आमच्या YCMच्या माध्यमातून एक हॉस्पिटल उभं राहिलंय, परंतु तेही थोडं अपुरं आहे. तुम्ही हापूसबाग येथे शेतकरी परीक्षण केंद्र, शेतकी शेतकीचं काहीतरी तिथे ऑफिस आहे आपलं, माती परीक्षण, तिथे तुम्ही एक जागा बघितली आहे. हापूस बागकर आहेत, अमोल आहे, आमचे गोकुळ आहेत, गणेशराव आहेत, तिथे आपल्याला एक उपजिल्हा टाईप रुग्णालय करायचं आहे. तुमच्या माध्यमातून तुमच्या मागे लागून मला ते करून घ्यायचं आहे. शेतकरी इथे ॲक्सिडेंट झाला किंबहुना काही असाध्य असा आजार झाला तर पुणे मुंबईशिवाय थांबायला जागा नाही आहे. काही काही वेळेस तिथपर्यंत जातपर्यंत पेशंट राहत नाही, त्याच्यामुळे हाकेच्या अंतरावर एक रुग्णालय आपल्याला झालं पाहिजे. खूप सारी कामं आहेत जी अजूनही अपूर्ण आहेत. अनेक कार्यक्षम सदस्य इथे झालेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या खोल्यात आपल्याला जायला नको, परंतु तरीही आपला मतदारसंघ बऱ्याच अंशी मागे आहे. ह्या मतदारसंघाचं नाव कुठेतरी जुन्नर तालुक्याच्या पटलावर, राज्याच्या पटलावर, देशाच्या पटलावर सुवर्णाक्षरी लिहिण्यासाठी एक कार्यक्षम झेडपी सदस्य कसा असावा याचं आपल्याला उदाहरण तिथे द्यायचं आहे सर्वांच्या सहकार्याने. त्यात माझे मित्र कंपनी असतील, काही मार्गदर्शक असतील, महिला आघाडीच्या आमच्या सर्व नेते असतील, त्यांनी सुचवलेली कामं. संध्या त्यांनी मध्यंतरी लाईटसाठी खूप चांगलं काम केलं, अनेक डिप्या मंजूर करून आणले त्यांनी दादांच्या माध्यमातून. स्ट्रीट लाईटचा सवाल आहे दादा, वाघाचं प्रमाण खूप आहे, स्ट्रीट लाईट अनेक ठिकाणी आम्हाला पाहिजे. छोटे छोटे प्रश्न आहेत. स्वातीताई बोलल्या, कोण कोणाच्या घरात रेशन दिलं म्हणून तो माणूस एक दिवस रेशन देईल, पूर्ण नाही पडणार, परंतु त्या शेतकऱ्याला, त्याच्या मुलांना रोजगार उपलब्ध करून दिलं, त्याच्या मालाचं योग्य मूल्यमापन करून दिलं, काहीतरी ठोस भरीव आणि टिकेल असं काहीतरी करून दिलं तरच शेतकरी आपला सुखी होणार आहे. ह्या सर्व शेतकऱ्यांसाठी तुमचा पाठिंबा, तुमचं पाठबळ मला हवंय, आपल्या पक्षाला हवंय. आज शिवसेना धनुष्यबाण हा पक्ष खरंच एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली फार मोठी भरारी घेतली. एकनाथरावांचे जवळचे मित्र दौलतराव इथे बसले. खूप आशा आपल्या पक्षाकडून सर्वसामान्य माणसांना आहे, तुमच्याकडनं सामान्य जनतेला आहे. ह्या सर्व आशा आकांक्षेचा दुवा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा दुवा म्हणून मला काम करायचंय. वेळ खूप झालेला आहे, जास्त काही बोलणार नाही. उपस्थित सर्व महिलांचे, पुरुषांचे, बंधू भगिनींचे, सर्व मान्यवरांचे मनापासून आभार मानतो. आपण ह्या मेळाव्याला खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, धन्यवाद व्यक्त करतो.